जय शिवराय मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये शहाजीराजांना कैद या विषयावर बोललो होतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शहाजीराजांची सुटका या विषयावर बोलणार आहोत. तर चला मित्रांनो, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मोहम्मद आदिलशाह शहाजीराजांना कैद करून यावरच थांबला नाही, यावरही तो गप बसला नाही. त्याचं लक्ष होतं कोंढाणा आणि बेंगलोर या दोन्हीकडे त्याचं लक्ष होतं. त्याला घ्यायचं होतं कोंढाणा आणि बेंगलोर काबीज करायचं होतं. आणि बेंगलोरची जबाबदारी मुस्तफा खान, रुस्तम जमान आणि तानाजी लोरे यांच्यावर सोपवली. मित्रांनो, एकाच वेळी दोन्ही शहाजी पुत्रांना आव्हान देऊन कायमचं बिमोड करण्याचं त्याने ठरवलं होतं. पण त्याला कुठं माहीत, मराठे किती जरी फौज आले तर कभी रोखते नाही कभी झुकते नाही. अशाच प्रकारे संभाजीराजे त्या मुस्तफा खान आणि रुस्तम जमानला सळो की पळ करून सोडले. असा मार दिले की बेंगलोरवरून पळत सुटले मुस्तफा खान आणि रुस्तम जमान. ते विजापुरात येऊनच थांबले. डोक्याला हात लावून बसला मोहम्मद आदिलशाह, त्याला काहीच कळेना. दुसऱ्या बाजूला फतेह खान, खुदावत खान आणि केदारजी खोपडे हे महाराष्ट्रात आले. आता शिवरायांची ताकद मजबूत झाली होती, कारण शिवबांना जीवाला जीव देणारे मावळे भेटले होते. खुदावत खान, फतेह खान आणि केदारजी खोपडे हे महाराष्ट्रात आल्यानंतर शिवबाराजांनी संभाजी कावजींना सांगितलं, यांच्याशी तुम्ही पुरंदर किल्ल्याहून लढा. आता हे खुदावत खान, फतेह खान आणि केदारजी खोपडे हे पुरंदर किल्ला चढायला लागले. यावेळी मात्र संभाजी कावजी शांत बसले आणि ते जसे काही अर्धा गड चले तसे संभाजी कावचे वरून तोफा आणि गोळ्याचा आणि तसेच दगडांचा वर्षाव केले. याबरोबरच त्यांना असा मार बसला, असा मार बसला की त्यामध्ये खुदावत खान आणि केदारजी खोपडे हे जागीच ठार झाले. आणि त्यांची ही अवस्था पाहून फतेह खान तिथून पळत सुटला, तर विजापूर पर्यंत थांबला नाही. मित्रांनो, मोहम्मद आदिलशाहने टाकलेला डाव हा त्याच्याच अंगाशी आलेला होता. आता मोहम्मद आदिलशाह आतून हादरला होता. शिवराय काय गप बसले होते, शिवराय नवनवीन डाव खेळत होते, कारण त्या मोहम्मद आदिलशाहला आपल्या पेचात पडण्यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि इकडे दुसऱ्या बाजूला दिल्लीचा शहाजहान बादशाहचा पुत्र शहजादा मुराद बख्श यांच्याशी शिवबाराजे पत्रव्यवहार सुरूच ठेवले आणि त्याला असा भ्रम निर्माण केले की मोगल आणि शिवबाराजे एक होऊन आदिलशाहवर हल्ला करणार. आता यावेळी मात्र मोहम्मद आदिलशाह चांगलाच हादरला होता, कारण त्याला मोगलांशी दुश्मनी नको होती. आणि शहजादा मुराद बख्श याचं पत्र आता शहाजीराजांपर्यंत पोहोचलं होतं. त्या पत्रामध्ये शहाजीराजांची सुटका या निमित्त लिहिलेलं होतं. आणि हे आदिलशाही बघितल्यानंतर आता आदिलशाहीला शहाजीराजांना कैदेत ठेवणं हे खूपच अवघड होतं. म्हणून पुढे चालून मोगल आणि शिवबाराजे एक होऊन आपल्याशी वैर करतील, आपल्यावर हल्ला करतील या भीतीपोटी मोहम्मद आदिलशहाने शहाजीराजांना मान सन्मानाने कैदेतून सुटका केला. हे होतं शहाजीराजांची सुटका. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट आणि शेअर नक्कीच करा.